Hello everyone, welcome to our new vlog. आणि मी आहे तुमची लाडकी सोनाली. आणि आज फारच सिम्पल लुक दिसत असेल माझा. बॅक साईडला आमची सोसायटी दिसत असेल इकडे. असं फील होतंय बैलगाडीत बसले काय माहिती का. हो, रोडवरती खड्डे आहेत का खड्ड्यांमध्ये रोड आहे ते पण कळत नाहीये. बेकार रोड झालाय पावसामुळे. आणि आता मी निघाली बाहेर. ॲक्च्युली माझं हा पोर्शन पेन करतोय थोडासा थोडासा म्हणजे खूप पेन करतोय, त्यामुळेच चालली मी हॉस्पिटलमध्ये. आज मला नाही वाटत माझा व्लॉग शूट होईल म्हणून. असं होतंय बघ ना, रोड की वजह से. ॲक्च्युली ना मी हिंदी बिग बॉस फॉलो करते. हिंदी बिग बॉस मी पाहिलं, हा सीझन ओ टी टी थ्रीचा सीझन पूर्ण पाहिला. ओ टी टी थ्रीचा सीझन पूर्ण पाहिल्यानंतर ना एक गोष्ट माझ्या लक्षात आली की विजेता कोणी असा ना, ठीक आहे, because मला आवडलेला नाही विजेता, त्यामुळं. तसं रणवीर शौर्य आहेत, त्यांचा गेम चांगला होता. अरमान मलिकचा पण गेम चांगला होता. हे दोघं चांगले खेळत होते. पण सना मकबूलचा गेम मला अजिबात आवडलेला नव्हता. असो, आपण काही करू शकतो, आता विनर झालाय तर झाला. पण मला एक गोष्ट खूप आवर्जून बोलायची शिवानी कुमारीबद्दल. यार, ज्यावेळेस ती गावी गेली तिच्या, काय धमाल केली आहे तिथल्या लोकांनी. ती ज्यावेळेस बिग बॉसमधनं बाहेर निघाल्यानंतरनं ज्यावेळेस ती घरी जाताना म्हणजे इतका सपोर्ट केलाय तिला लोकांनी, म्हणजे इतकं प्रेम दिलंय तिला लोकांनी की पाहून खरंच खूप भारी वाटलं यार, की इतकं प्रेम लोक देतात. हा विनर झाल्यानंतर ना इतकं प्रेम मिळतं. सो ते मी पा मुनावर विनर झाला होता त्यावेळेस मी पाहिलं होतं की त्याला तितकं प्रेम मिळालं होतं, ते मी मान्य करू शकते. पण विनर होता म्हणजे एका छोट्याशा गावाचं तिने नाव इतकं मोठं केलं, बिग बॉसमध्ये आली, त्या लोकांना त्या गोष्टीचं खूप प्राऊड फील झालं. पण खरंच भारी वाटलं. मी तिचा तो व्लॉग पाहिला, त्या व्लॉगमध्ये पूर्ण तिने ज्यावेळेस ती मुंबईवरनं निघाली होती जायला ते सगळं तिने दाखवलं. त्यानंतरनं ती तिकडे पोचल्यानंतरनं तिकडचं दाखवलं.
खूप मस्त तिला सर्वांनी सपोर्ट केला, प्रेम दिलं, जितकी लोक उतरली यार, पूर्ण रस्ते ब्लॉक होते. त्यानंतर ना पोलिसांनी तितकं सहकार्य केलं तिच्यासाठी, तितकी कार्यक्रमांचं नियोजन केलं होतं. म्हणजे खूप मस्त वाटलं की नवीनर होता, म्हणजे फक्त एका गावाचं नाव रोशन केलं म्हणून लोकांनी इतकं डोक्यावर उचलून धरलं. खूप छान वाटलं. असं याआधी मी पाहिलं नव्हतं, कारण की लई चांगलं यायला लागलं आता तर.
लाईट लाव.
आई शपथ, कधी सांगणार असं. थोडीशी लाईट आलेली आहे, लाईटीमुळे थोडंसं. हां, तर हे आधीचं जास्त मी बिग बॉस बघत नव्हते, खूप आधी पाहिलं होतं मी बिग बॉस, पण त्यावेळेस मी सोशल मीडियाला इतकी अटॅच नसल्यामुळं सोशल मीडियावरती, आणि त्यावेळेस इतके ब्लॉगर वगैरे पण नव्हते, त्यामुळे नाही माहिती कोणी कसं रिॲक्ट करत होतं. न्यूजला वगैरे येईल तेव्हा येईल, त्यावेळेस काय पाहिलं असेल. पण मस्त वाटलं यार की खरंच एका मुलीला इतकं प्रेम ज्यावेळेस मिळतं ना त्यावेळेस खरंच भारी वाटतं की एका मुलीला इतकं प्रेम मिळतं. हे पाहून सगळ्यात छान गोष्ट मला वाटली की मुलीला प्रेम मिळते, ते एका मुलीवरती ऑडियन्स इतकं प्रेम करते. एक मुलगी तिच्या गावाचं नाव रोशन करण्यासाठी बाहेर पडल्यानंतर ना तिला इतका चांगला छानपैकी लोक सपोर्ट करतात, ते असं खूप छान वाटलं ह्या गोष्टीचं. एवढंच बोलायचं होतं. अख्खा बिग बॉस सीझन संपलं तरी पण मी काही बोलले नव्हते, कारण की खेळणारे खेळतात ते, गेम करणारे गेम करतात ते, नॉमिनेट करणारे नॉमिनेट करतात ते, असं त्यांच्या पद्धतीने ते लोक गेम खेळत होते. त्यांना त्या गेमिंगचे पैसे देखील मिळत होते, कारण की बिग बॉसमध्ये गेल्यावर ऑब्व्हियसली खूप चांगला पैसा कमवतात लोक, नाव कमवतात, करिअर स्टार्ट होतं लोकांचं. त्यामुळे त्याच्यावर आतापर्यंत मी कधी काही बोलले नव्हते, पण ही गोष्ट खूप छान जी मला वाटली, जी मी पाहिली, त्या गोष्टीवर बोलण्यात हरकत नाही आहे असं मला वाटतं. सो खूप छान वाटलं मला, खूप म्हणजे खूप छान वाटलं पाहून व्हिडिओ. दादा आहे की बाकी आज घरी व्हिडिओ चांगले होतात यार. मला हे असं प्रॉब्लेम येतो की मी जर वेळेत व्हिडिओ शूट नाही ना केले की मग असा रायता होतोय. आज आज मी काय केलं माहिती का, जो व्हिडिओचा वेळ होता ना तिथे केला टाइमपास, त्यामुळे सगळं झालंय असं. असं कदाचित त्या गोष्टीचा देखील मला फायदा होईल. त्या म्हणजे तिथे थोडासा वेळ वायाला घालवला असं मला आत्ता वाटतं, पण झाला तर भवितव्यात त्या गोष्टीचा देखील मला फायदा होईल, असं काही नाही. पण वेळ भरून काढते मी ब्लॉग.
शूट करतीये जसा होईल तसा, आणि तुम्ही त्याच्यावरती प्रेम करा जास्त, कारण की ब्लॉग जसा होईल तसं मी शूट करते. पण प्रेम तर तुम्हाला भरभरूनच करावं लागणार आहे, कारण की तुमच्या प्रेमाशिवाय काही माझा ब्लॉग चालणार आहे का? नाही चालणार. थोडंसं शेअरिंग वगैरे करत जा, एकाच्या जागी ऐवजी दहा बारा तेरा लाईक पाठवत जा, एक कॉमेंट करण्याऐवजी शंभर एक कॉमेंट करत जा, आणि असं भरभरून शेअरिंग करत जा. जरा थोडंसं प्रगती होऊन द्या ह्या मुलीची देखील. हां, असं का करत नाही तुम्ही माझ्या बाबतीत, कळतच नाही यार मला. करायला पाहिजे माझ्या बाबतीत. पण एक गोष्ट मी बोलेल माझ्या फॉलोअर्सबद्दल, जे काही माझे फॉलोअर्स आहेत ना ते खूप गुणी आहेत, खूप छान आहेत आणि मला अनफॉलो करत नाहीत. आणि जे मला अनफॉलो करतात आणि त्यांनी मग परत मला फॉलो केलं की मी त्यांना आहे ना रिप्लाय देत नाही अजिबात. मला कळतं ना कोणी मला फॉलो केलं, कोणी मला अनफॉलो केलं. एकदा का फॉलो केलं आणि मग नंतर अनफॉलो केलं की मग मी अजिबात त्या व्यक्तीला रिप्लाय करत नाही. जा मग तिकडं. तू ते म्हणतात ना, मी मेरे मी माझ्या मर्जीचा मालक असल्यासारखं मला फॉलो आणि अनफॉलो करतात, मग मी पण माझ्या मर्जीची मालकीण आहे, मग मी पण रिप्लाय विप्लाय काही देत नाही. आणि जे माझे चांगले चांगले फॉलोअर्स आहेत ना, जे माझ्या रोज माझे व्हिडिओज बघतात, मी त्यांना नेहमी नेहमी मस्तपैकी फॉलो सॉरी त्यांना मी मस्तपैकी रिप्लाय देत असते. सो अशी आहे मी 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 पण त्याच लोकांना रिप्लाय देते जे चांगले आहेत माझ्या बाबतीत. बायकांना गाडी चालवता येत नाही तरी का चालवतात तेच कळत नाही मला, म्हणून मी गाडी शिकत नाही. कारण की रिअल फॅक्ट आहे यार, लेडीज लोकांना ना गाडी चालवता येत नाही आणि उगाच मध्ये मध्ये करत असतात त्या रोडच्या, आणि त्यामुळे ट्रॅफिक पण होती. आणि अशा ना सतर्क असतात त्या, म्हणजे असे मोठे मोठे डोळे करून कधी पण ह्याला बघायचं, सिग्नलच्या तिथे बघायचं, एक दहा फूट लांबनच असे डोळे वटारतात आणि ते समोरच्या पुरुषाकडे बघतात की तो आपल्या अंगावर गाडी घालतोय का, त्यांना ती भीती असते. काय काय म्हणते, गप्प बसा ना, आपल्या नवऱ्याला, भावाला, मुलाला कोणाला तरी घ्यायचं, जायचं मस्तपैकी गाडीवर मागं बसून. तसं का जमत नाही काय माहिती, उगाचच गाडी चालवायची आणि त्रास द्यायचा. म्हणजे ती लेडीज होती, ती मधी मधी येत होती. शेवटी काय, माझ्या नवरोबांनी जोरात हॉर्न दिला, मग ती बाजूला झाली. काय अर्थ आहे का? पहिलीच आपल्या कडेकडेने चालायचं, आपल्याला बाईक चालवता येत नाही तर म्हणजे असं कळतच नाही. असो, म्हणून म्हणून मी बाईक शिकत नाही, म्हणून मी कार पण शिकत नाही. कार घेतली कार घेतली त्यावेळेस माझं स्वप्न होतं की मला कार शिकायची, मग म्हणून मी शिकले नाही. मला नको शिकायलाच नको, आपला गप्पा बसा. आज करता बस इतकंच, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. कारण की आज माझा शातुर्दर होळी वहिनीचा पण शूट नाही झालेला. बघू थोडंसं इथं आम्ही एक दहा पंधरा मिनटासाठी थांबलोय, तर ते शूट होईल माझं. कारण की दक्ष तर जास्त रिटेक देत नाही आणि माझे तर रिटेक नसतात, त्यामुळं बघू झालं तर पटकन एक पाच दहा मिनटात करते. चला बाय, आज करता इतकंच. लव you, take care, स्वतःची काळजी घ्या, माझ्यावर खूप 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 प्रेम करा, आनंदी राहा. बाय.